हा, मग ते सव्वा कोटीचा काय विषय आहे?
आता काय की सव्वा कोटीचा विषय सांगतो तुम्हाला. अं, नाशिकचे एक हॉटेल व्यावसायिक आहेत, त्यांनी आपल्याला नव्वद लाखाला बैल मागितला होता. तर आपण त्यांना म्हटलं सव्वा कोटी रुपये आले तर हा आपण बैल देऊ. त्याच्यामुळं तो व्यवहार फिसकटला. त्याच्यानंतर आनंदा पैलवानांना सुद्धा एक कोटीला मागितला होता. कोणासाठी मागितला होता त्या व्यक्तीचं मी नाव घेऊ शकत नाही, कारण काही गोष्टी अशा आहेत. अं, गौतम बायानं पण मागितला होता. गौतम बायांना मी म्हटलं होतं तुमच्यासाठी मी एकसष्ट लाखाला बैल द्यायला तयार आहे, जेवढ्याला मी तुमचा घेतला तेवढ्याला तुम्ही माझा घ्या. पण पण भैयाने एकतीस लाखाच सांगितलं.
दिलेले पैसे माघारी घे.
म्हणजे भैया स्वतःचा बैल एकसष्टला विकतोय आणि माझा एकतीसला घेतोय, हे माझ्या तर बुद्धीत बसत नाही.
नाही.
आणि म्हणून मी त्यांना बैल दिला नाही. एकतीस लाख रुपये भैयांना मागितले होते, मी खरं सांगतोय, पण भैयांना एकतीस लाखाला आपण बैल नाही देऊ शकत, कारण त्यांना मला एकसष्टला दिला आणि माझा एवढा चांगला बैल आहे तर तो मी कसा देऊ एकतीसला. अशा पद्धतीने झालं. आणि नंतर ना नाना वगैरे आमच्या घरचे वगैरे म्हणले नका विकायला. आता मग त्यावेळेसपासून कॅन्सल केलं आणि नाही आता बैल विकायचंच नाही ठरवलं.